नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी बऱ्याच दिवसानंतर एक सुंदरशी कथा घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे ही कथा आहे आपल्यामधलीच, आपल्या अवतीभोवती असलेली एखादी सुंदर असलेली मुलगी. मुलगी सुंदर आहे हो, पण तिला राग फार येतोय, प्रचंड राग येतोय. लहान सहान गोष्टीवरूनही तिला खूप राग येतोय. खरं म्हणजे तिचा राग हा तिच्या नाकावरच असतो. त्या नाकावर असलेल्या मुलीची ही कथा आहे. बघा, ही मुलगी आपल्या आजूबाजूला राहते काय तर, किंवा ही मुलगी आपल्या घरी तर नाही ना, किंवा ही मुलगी तुम्ही तर नाही ना? थोडा विचार करा मित्रांनो. कथा अशी आहे की एक मुलगी होती, तिला फार राग यायचा. अगदी लहान सहान गोष्टीवरून राग यायचा. व्हायचं काय की ती लहान सहान गोष्टींवरून ती रागवायची, लोकांवर चिडायची, लोकांसोबत भांडायची. काय झालं की लोकांना त्याचं वाईट वाटायचं, खूप दुःख व्हायचं आणि आणि लोक तिच्यासोबत भांडण्यापेक्षा तिच्यापासून दूर जायचे, तुटून जायचे. आणि मग व्हायचं काय तर तिचे मित्रमंडळी, तिचे नातेवाईक या मुलीपासून दूर दूर जाऊ लागले. ते नातेवाईक दूर दूर जसे जाऊ लागले तशी मुलगी एकटी एकटी पडू लागली, एकटी राहू लागली. एकटेपणाचं दुःख तिला मात्र आता सतावू लागलं. तिला भारी दुःख व्हायला लागलं की आपल्या चिडखोर स्वभावामुळे, आपल्या रागीट स्वभावामुळे आपल्याला एकटं राहावं लागतं. ही चिंता ही घेऊन ती तिच्या आईकडे गेली. आई म्हणाली की मला, आईला म्हणाली ती की मला राग फार येतोय, काय करू सांग, काय करू? आई म्हणाली की ठीक आहे, तुला जेव्हा जेव्हा राग येईल ना तेव्हा तेव्हा तू भिंतीवर खिळे ठोकत चल. तुला जेवढा राग येईल तेवढे खिळे ठोकत चल. जोपर्यंत राग शांत होणार नाही तोपर्यंत तुझ्या भिंतीवर खिळे ठोकत चल. तिने हाच प्रयत्न केला आणि मग हातोडी घेतली, खिळे घेतले आणि जेव्हा जेव्हा ज्या ज्या प्रसंगाच्या निमित्तानं राग आलाय तो राग आल्यानंतर ते भिंतीवर खिळे ठोकत गेली. एक, दोन, तीन, वीस, पंचवीस खिळे ठोकले आणि जशी जशी खिळे ठोकत गेली तसा तसा तिचा राग शांत होत गेला. पहिल्या दिवशी वीस पंचवीस खिळे ठोकले. पुन्हा केव्हा तरी राग आला, पुन्हा तिने खिळे ठोकले. मात्र दुसऱ्या दिवशी तिने पहिल्यापेक्षा कमी खिळे ठोकले. पुन्हा केव्हा तरी राग आला, पुन्हा खिळे ठोकले आणि मग ते खिळे ठोकण्याचं प्रमाण तिचा कमी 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 होत गेलंय. एक दिवस असा आला की तिला रागच आला नाही. आणि मग ती आईकडे गेली की आई, मी आता रागावर नियंत्रण मिळवलेलं आहे, मला रागच येत नाही. ती म्हणाली, आई म्हणाली, छान छान बाळा, आता तू काय कर की जे तुझ्या भिंतीवर खिळे ठोकले ना ते एक एक खिळे काढ. आणि मग जेव्हा ते त्या भिंतीकडे पाहते तर खूप सारे खिळे ठोकलेले होते. आणि मग त्या मुलीने त्या भिंतीवरचे एक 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 करत करत सारे खिळे काढले. आणि मग पुन्हा आईकडे गेली की आई, आता मी त्या भिंतीवरचे खिळे सुद्धा काढलेले आहे. मग आई त्या मुलीला त्या भिंतीकडे खिळ्या ठोकलेल्या जागेकडे घेऊन गेली तर तिथे दिसते काय, तर त्या खिळ्या ठोकले खिळ्या ठोकल्यामुळे तिथे छिद्र झालेलं दिसलंय. त्या मुलीला आई घेऊन गेली आणि म्हणाली, बाळा बघ, तुला प्रचंड राग यायचा ना, तेव्हा तू या भिंतीवर खिळे ठोकले ठोकले म्हणजे काय झालं की या भिंतीरूपी जणू काही माणसावर त्या खिळ्याच्या रूपाने तू शब्दांची फेक केली, शब्दांचा मारा केला, शब्दासारखे त्या अस्त्रासारखे शस्त्रासारखे त्या खिळ्यांसारखे अनुकुचीदार शब्द तू माणसांच्या मनावर मेंदूवर ठोकले. त्यामुळे काय झालं, माणसांना त्रास होतोय बेटा, माणसांना त्रास झालाय, माणसं दूर गेली. आणि आता मात्र आता मात्र तुझा राग शांत झालाय, त्यामुळे खिळे तू काढले. खिळे काढले तरी काय दिसतं, तरी भिंतीवर ते खिळे काढल्यामुळे त्याचे छिद्र दिसते आहेत. मुला, हे मुली, ज्या पद्धतीने तू अस्त्ररूपी शस्त्ररूपी खिळ्याच्या माध्यमातून शब्दरूपी माणसांवर तू वार केलेस, त्या माणसांना मन आणि मेंदूला जखमा झाल्यात, पण त्या जखमा भरल्या का नाही? तर खिळे काढल्यानंतर ज्या पद्धतीने इथे छिद्र दिसते त्याच पद्धतीने त्यांच्याही मनावर त्यांच्याही मेंदूवर कुठेतरी जखम झालेली आहे, खोल जखम झालेली आहे. ती जखम मात्र बुजवता येत नाही, ती जखम मात्र भरता येत नाही. म्हणून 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 राग हा शांत होतो मुली, पण मात्र रागाच्या वेळेस शब्दांनी केलेल्या मारामुळे, शब्दांनी केलेल्या त्या हल्ल्यामुळे कित्येक माणसांचे मन दुखावतात, तिथे व्रण मात्र तसाच राहतो. मुलीच्या लक्षात आलं की शब्द हे साधेसुधे नसतात. आम्हा घरी धन, शब्दांचीच रत्न, शब्दांचीच शस्त्र, यत्न करू. शब्द ही शस्त्रांसारखी असतात. मित्रांनो, एक वेळेस शस्त्राची जखम भरून निघेल, पण शब्दाने केलेल्या घावाची जखम कदापि भरून निघणार नाही. ती मनावर कायमस्वरूपी तशीच राहते, व्रण तसेच राहते. म्हणून म्हणून शब्द फार जपून वापरले पाहिजे. शब्द फार महत्वाचे असतात. शब्द हेच प्रभू आहेत, शब्द हेच देव आहे, शब्द अमुच्या जीवाचे जीवन असे संत तुकाराम म्हणतात. म्हणून शब्दांची महती आपण जाणली पाहिजे. शब्द जपून वापरा. राग कुणाला येत नाही, राग सगळ्यांनाच येतो, पण त्या रागावर नियंत्रण ठेवा, म्हणजे माणसं तुटणार नाही, माणसं दुखावणार नाही आणि आपण समाजापासून एकटं पडणार नाही. चला करूया प्रयत्न, शब्दांची संपत्ती योग्य रीतीने वापरूया. धन्यवाद.